ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये डिलिव्हरी बॉयजचा अनोखा कारनामा पाहायला मिळाला असून लवकर डिलिव्हरी पोहोचवण्यासाठी वाहतूक नियमांचं उल्लंघन या डिलिव्हरी बॉयजकडून केलं जात असून कारवाई टाळण्यासाठी आपल्या दुचाकीच्या नंबर प्लेटवर स्टिकर लावतायत. याकडे RTO आणि वाहतूक विभागाचं दुर्लक्ष होत असून हा सर्व प्रकार मनसेचे शाखा अध्यक्ष निलेश जगदाळे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून उघडकीस आणलाय. वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्यानंतर येणारे चलान आणि होणारी कारवाई टाळण्यासाठी कल्याणमध्ये अनेक डिलिव्हरी बॉईजने अनोखी शक्कल लढवली आहे. कमी वेळेत डिलिव्हरी करण्यासाठी सिग्नल तोडून वाहतूक नियमांचं उल्लंघन करून हे डिलिव्हरी बॉईज काम करत असतात. मात्र हे करत असताना शहरातील सिग्नलवर लावलेल्या CCTV कॅमेराच्या माध्यमातून कारवाई होऊन चलान होऊ नये किंवा पोलिसांची कारवाई टाळण्यासाठी हे डिलिव्हरी बॉईज आपल्या गाडीच्या नंबर प्लेटवरील एका नंबरला स्टिकर लावून फिरतायत. हा सर्व प्रकार मनसेचे शाखा अध्यक्ष निलेश जगदाळे यांनी समोर आणलाय. सोशल मीडियावर व्हिडिओ बनवत त्यांनी ही पोलखोल केली आहे. कल्याणमध्ये विविध कंपन्यांचे डिलिव्हरी बॉय डिलिव्हरी करण्यासाठी दुचाकी वापरतात. मात्र लवकरात लवकर डिलिव्हरी करण्यासाठी वाहतूक नियमांचं उल्लंघन करतायत. हे करताना आपल्या दुचाकीचा नंबर लपवतात, जेणेकरून त्यांच्यावर चलान किंवा कोणतीही कारवाई होऊ नये यासाठी करतायत. एवढंच नव्हे तर हे ज्या ठिकाणी अथवा सोसायटीमध्ये डिलिव्हरी करतात त्या ठिकाणी यांच्याकडून काही अप्रिय घटना घडल्यास याला जबाबदार कोण असा सवाल निलेश जगदाळे यांनी केलाय.
हम लोग कंटिन्यू पकड़ रहे हैं अभी सबको ऐसा.
चालू केला. हे बघा, आज परत अजून एक पकडलाय.
निकल नहीं.
हे बघा,
अभी नहीं लगाऊंगा आगे से, प्लीज.
अरे आगे से नहीं, तुम लोग
हे बघ,
नहीं, मैं बोला नहीं लगाऊंगा.
सुधरते ही नहीं हो. उतने टाइम के लिए तुम लोग ये कर रहे हो और ये सब ये कर रहे. ये साइड ले जाओ.
हे बघा,
तुम लोग कंटिन्यू ये कर रहे हैं रे बोला.
हे मागे मागे,
हाँ,
हम लोग पुलिस के पास लेके जाएंगे डायरेक्ट.
मागे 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 मागे.
तू खडकपाडा पोलीस स्टेशनला चल सरळ.
हे बघ, हे बघ,
सर, मैं बोला नहीं लगाऊंगा, प्लीज, अभी आपकी रिक्वेस्ट कर रहा हूँ.
अरे तू हर टाइम तुम लोग जेप्टो वाले,
नहीं, मैं बोल रहा हूँ,
बघितलं?
तुम लोग सिग्नल जंप
मैं आपको
मैं क्या बोल रहा है,
के लिए तुम लोग यही कर रहे हैं तुम लोग.
मैं सर थोड़ा
क्यों कर रहे हैं, क्यों ये? हे बघ, याला काढ, याला काढ, याला काढ, याला व्हिडिओ काढ, हे दोन व्हिडिओ काढ.
ये बघ, हा बघ.
काढ याला, हे बघ.
गाडी इधर.
तेरे को पहले भी मैंने पकड़ा था एक महीने पहले, तेरा फोटो है मेरे पास. हे बघा, हे बघा, हे अशा अनलिगल काम करतात. इकडे मागे चला, पकड बघ, कुठे चाललंय बघ. हे बघा, हे बघा,
त्याचा घेतला व्हिडिओ, त्याला जाऊ दे. जा तू तुझ्या टाकतो कंप्लेंट बरोबर.
बाजू.
अहो, काय झालं बिलं तर कोणाला पकडणार आपण?
अरे हे काय आहे बरं? सभी हे बघ, काय बोलतो, सभी म्हणजे ऐसे ही करते. हे कल्याण पुढे आपण खडकपाड्यामध्ये ना इथे.
पकड जयेश, पकड. पकड ना.
आता हे काय झालंय माहितीये का, सगळीकडे असे हे नंबर प्लेटला कागद लावून फिरतात ते. आणि यांनी जर पुढे जाऊन काय केलं, तेरे को एक महीना पहले मैंने इधर पकड़ा था, याद है क्या? उस टाइम मेरा फोटो है मेरे पास, तेरा फोटो अभी तक. एक डेढ़ महीना हो गया मेरे ख्याल से, या तो 2 महीना. उस टाइम पे भी तेरे को पकड़ा था, तेरे को बोला था, तू मेरे को क्या बोला, नहीं सर इसके बाद नहीं करूंगा. उसके बाद अरे भाड़ा लगता है तो तुम लोग कुछ भी करके भागेंगे क्या?
अरे तुम लोग सिग्नल जंप के लिए तुम लोग ये सब कर रहे हैं.
सगळे असेच लोक आहे बघ.
कोणाचं लक्षच नाही त्याकडे. आता मी एवढा व्हिडिओ टाकून सुद्धा कोणाला काय पडलीच नाहीये.
हम लोग पकडने के लिए.
अरे कमाने खाने वाले तू किधर से, हम लोग क्या कुछ से मतलब नहीं, तू लीगल रहे ना. अरे नंबर प्लेटच हेच नाही लावत, हे स्टिकर चिटकवतात. तेरे को एक महीने पहले ही पकड़ा था, याद है इधर बीच में. हाँ, तो उस टाइम पे क्या बोला तू? नहीं सेठ, हम लोग गरीब है, हम लोग को छोड़ दो. हे नंबर प्लेटला कागद लावून फिरतात हे.
काय काय ते नंबर प्लेट.
हे डायरेक्ट बघ असे लपवतात मागचे नंबर. आणि यांनी जाऊन कोणत्या सोसायटीत काय केलं? हा, नंबर प्लेट नाही, हे नाही, त्यांचं लायसन नाही, काय नाही भैयाला. आता 3-4 जणांना पकडलं आम्ही एवढ्या जागेत. त्यांना बोलवा, मॅनेजरला बोलवा ना. हे आता घाटकोपरून गाड्या हेच काम आहेत का आम्हाला?
डोंबिवलीच्या क्षेत्रामध्ये भरपूर असे डिलिव्हरी बॉयज आहेत की त्यांच्याकडे स्वतःचे कपडे पण नाही आहेत डिलिव्हरी करताना. प्लस ते एक नवीनच म्हणजे चलन वाचवण्यासाठी नवीन एक युक्ती त्यांनी काढली आहे. काही गाड्यांना तर त्यांच्या नंबर प्लेटच नाही आहेत. आणि अजून एक असं निदर्शनात आलं आहे की त्यांच्या नंबर प्लेटवर मागचे जे नंबर आहेत, लास्टचे शेवटचे डिजिट, त्याच्यावर त्यांनी स्टिकर लावलेलं आहे. आणि स्टिकर ह्यासाठीच की त्यांचं चलन वाचलं पाहिजे. आणि ह्याच्यावर म्हणजे जसं आपलं आम्ही अगोदर पण 28 डिसेंबरला एक व्हिडिओ काढलेला, त्यावेळेस kalyan police आयुक्तांना मी टॅग केलेला, kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना पण मी टॅग केलेला. पण परंतु आता एवढं म्हणजे व्हिडिओ पण तो एवढा व्हायरल होऊन सुद्धा कोणत्याच प्रकारची कारवाई नाही. आणि कंटिन्यू म्हणजे यांना तुम्ही म्हणजे मी 3-4 महिन्यापासून मी स्वतः ऑब्झर्व करतोय. मग जसे आपल्या गाड्या उचलतात महानगरपालिकेचे जे वाहतूक विभाग वगैरे आहे, तशी यांच्यावर कारवाई का नाही होते? आणि हे आपण माझं पण एक असं खडकपाड्याला असं इन्सिडेंट झालेला की एक लाईन माझ्या पुढे म्हणजे लाईनवर हे होतं, माझी गाडी होती आणि मला 500 रुपये फाईन आलेला. तर मग ह्यांचे तर तुम्ही रोजच्या कॅमेऱ्याच्या समोरून जातात हे, मग ह्यांच्यावर अजूनपर्यंत कोणीच आवाज नाही उठवला किंवा कोणत्याच प्रकारची कारवाई का नाही होते? मग यावर वाहतूक विभाग काय करते, RTO विभाग काय करते? मी म्हणजे आता या संदर्भात वाहतूक विभागाला पत्रव्यवहार करणार आहे आणि संबंधित अधिकारी आणि जे का ज्या लोकांनी असं केलंय, जे डिलिव्हरी बॉईज आहे किंवा या कंपन्या आहेत, या लोकांवर कशी कडक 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 कारवाई करण्यात येईल यासाठी मी पाठपुरावा करणार आहे. आणि ह्यांनी हा फसवणुकीचा गुन्हा ह्यांच्यावर दाखल केला पाहिजे खरं तर, कारण की हे एक प्रकारची फसवणूक करतात. आणि आता सध्या जे kalyanचं वातावरण आहे त्याच्यामध्ये लहान मुले वगैरे असतात किंवा लहान मुलं वगैरे असतात, असा जर अनुचित प्रकार घडला तर आपण कोणाला जबाबदार असणार?
तर या सर्व प्रकाराकडे RTO आणि वाहतूक विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असून याबाबत वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांना विचारलं असता ही बाब एका तरुणाने निदर्शनास आणून दिली असून kalyanमधील 10 पॉईंटवर डिलिव्हरी बॉईजच्या गाड्यांची तपासणी करण्याच्या सूचना वाहतूक पोलिसांना केल्या असल्याचं त्यांनी सांगितलंय.
सदर बाब ही आमच्या निदर्शनास एका तरुणाने आणून दिल्यानंतर आमच्याकडे जवळजवळ 10 पॉईंट आहेत कल्याण वेस्टमध्ये. सर्व पॉईंटवरील अंमलदार व वार्डन यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही डिलिव्हरी बॉयची गाडी जात असेल त्याला थांबवायचं आणि त्याच्या गाडीचे नंबर प्लेट चेक करायची. असे निदर्शनास आलं आहे की जर समजा 4 आकडे असतील नंबर, तर शेवटच्या नंबरला एक चिठ्ठी लावून देतात, ते चिटकवून देतात, जेणेकरून नंबर डिटेक्ट व्हायला नको. आमच्याकडे सध्या ऑटोमॅटिक सिस्टीम असल्यामुळे आम्ही फोटो काढून कारवाई करीत असतो. तर चिठ्ठी लावल्यामुळे त्या गाडीचा नंबर येतच नाही, मालकाचे नाव येत नाही. त्यामुळे आम्ही त्या जेवढे डिलिव्हरी बॉय आहेत कल्याणमध्ये सगळ्यांचे मोटरसायकल थांबून त्यांचे नंबर प्लेट चेक करतो व लायसन देखील चेक करीत असतो व त्याप्रमाणे कारवाई सुरू आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.